श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती प्रत्येक स्वामी भक्तासाठी महत्त्वाची ठरणारी अशीच आहे. त्यासोबतच त्या प्रत्येकाला ती आवडणार देखील आहे, कारण त्याने प्रत्येक स्वामी भक्ताचा हेतू साध्य होणार आहे. आता हेतू काय आहे तर बघा, स्वामी भक्ताचा हेतू काय असतो तर स्वामींनी कधीतरी आपल्याला दर्शन द्यावं. आता हे बघा, स्वामींनी दर्शन द्यावं असं म्हणण्यापेक्षा स्वामी आपल्याला रोजच दर्शन देतात असं म्हणायला हरकत नाही. कारण का तर आपण जेव्हा फोटोकडे बघून, मूर्तीकडे बघून जेव्हा त्यांच्याशी संवाद साधतो ना, तेव्हा तुम्ही एक अनुभव घ्या. जेव्हा तुम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलतात किंवा त्यांच्या हृदयाकडे बघतात, जेव्हा त्यांच्या तुम्ही चरणांकडे बघतात, तेव्हा नक्कीच आपल्यामध्ये तो भाव निर्माण होतो आणि आपल्याला असं भासतं की खरंच स्वामी आपलं सगळं काही म्हणणं ऐकून घेत आहे, आत्ता आपल्याशी ते बोलतील. असा जर तुम्हालाही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये तसं नक्की सांगा की हो, आम्हालाही तसा अनुभव आला आहे, कारण हा रोजच असा अनुभव येत असतो. पण कसं असतं ना, कधीकधी आपण अगदी हट्टाला पेटतो. हट्टाला पेटतो म्हणजे काय तर कधीकधी आपल्या आजूबाजूची परिस्थिती आपल्याला खूप म्हणजे एकटं पाडते. एकटं पाडते म्हणजे काय तर आपल्या आजूबाजूला सगळेजण असतात, अगदी सगळेजण, पण तरीही कधीतरी एखादा दिवस असा उगवतो ना की त्यावेळेस असं वाटतं की ह्या जगाच्या पाठीवर माझं असं कोणीही नाही, आपलं असं कोणीही नाही, आपलं जवळचं किंवा आपल्याला समजून घेणारं, आपल्याला सांभाळून घेणारं कुणीही नाही, असं त्यावेळेस वाटत असतं. आता बघा, समजवणारे खूप भेटतात पण समजून घेणारे क्वचितच भेटतात आणि अशी लोक भेटायला देखील भाग्य लागतं. आणि नक्कीच तुमच्या आजूबाजूला समजून घेणारे लोक असतील तर खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात. पण तरीही एखादा प्रसंग असा येतो की आपल्या काही गोष्टी असतात की त्या आपल्याला म्हणजे लाख असं वाटतं की याला सांगाव्या त्याला सांगाव्या, पण आपण त्या सांगू शकत नाही. आपल्याला त्या कोणासोबत शेअरही करायच्या नसतात आणि आपल्या मनामध्ये त्या साचूनही ठेवायच्या नसतात. तर आपल्याकडे अशी एक जागा आहे, ती म्हणजे काय तर स्वामी महाराज. स्वामी महाराजांना आपण सगळं काही शेअर करत असतो. आता स्वामींना सगळं शेअर करूनही एखादा म्हणजे क्षण असा येतो किंवा एखादी वेळ अशी येते की आपल्याला असं वाटतं की स्वामींनी आत्ता उठून माझ्याकडे यावं, माझ्याशी बोलावं, मला विचारावं, माझी काय समस्या आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आता स्वामी फोटोमध्ये आहे, मूर्तीमध्ये आहे, ते सगळं काही ऐकत आहे. किंवा तुम्ही फोटोसमोर बसले नाही, मूर्तीसमोर बसले नाही, तुम्ही एखाद्या अनोळखी ठिकाणी आहे जिथे काहीही नाही, तरीही हा विश्वास बाळगा की स्वामी तुमच्या आजूबाजूला वावरतच असतात. जशी हवा आपल्याला जाणवते ती आपल्याला डोळ्याने दिसत नाही, तसेच स्वामी आहे. स्वामी प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याला जाणवत असतात, ते आपल्याला समजायला हवं, फक्त ते आपल्याला डोळ्याला दिसत नाही. पण आता आपला हट्टच जर पेटला असेल की मला स्वामींनाच बघायचं, तर मग एक छोटीशी टेक्निक आहे ती तुम्हाला म्हणजे वापरायची आहे. त्याने 100% तुम्हाला स्वामींचं दर्शन होणार म्हणजे होणारच. आता ते कसं करायचं आहे ते सांगण्यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छिते की फक्त ते केल्यानेच म्हणजे ते केलं तरच तुम्हाला स्वामी भेटतील असं अजिबात नाही, असं कुठेही लिहिलेलं नाही किंवा असं मी देखील म्हणत नाही. फक्त जर तुमचा हट्टच तसा असेल की मला स्वामींना बघायचंच आहे तर मग तुम्ही ही एक गोष्ट करू शकता. या व्यतिरिक्त कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नका की आपल्याला स्वामींना भेटायचं असेल किंवा आपलं म्हणणं स्वामींपर्यंत पोहोचवायचं असेल तर आपल्याला असंच करावं लागेल, असं अजिबात नाही. हे मी पुन्हा पुन्हा सांगते कारण तुमचा गैरसमज होता कामा नये. तर नक्कीच आता ज्यांना अगदी हट्ट करून स्वामींना बघायचंच आहे त्यांनी ही एक छोटीशी कृती तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला स्वामी दर्शन देतील म्हणजे देतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, आणि हो आता हे जे काही सांगत आहे ते नक्कीच अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे, उगाच नाही. अनुभव घेतल्याशिवाय कुणीही काहीही सांगू नये. तसं तुम्ही हा अनुभव घ्या आणि तुम्हाला जर तसा अनुभव आला तर आपल्यासोबतही शेअर करा, तसंच तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. चला मग जाणून घेऊया की स्वामींना कसं भेटायचं किंवा स्वामींना कसं बघायचं. आता तुम्हाला एकच काम करायचं आहे, रात्री झोपताना स्वामींना प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई मागेच एक व्हिडिओ बनवला स्वामींना रात्री रोज प्रार्थना करायची, मग आता त्यात काय नवीन? तर नाही, थोडंसं नवीन आहे. यामध्ये आपल्याला दोन शब्द ॲड करायचे आहे, ते दोन शब्द म्हणायचे आहे आणि मग आपल्याला झोपायला जायचं आहे. खरं तर आपला नियमच असा असायला हवा की झोपण्यापूर्वी स्वामींना दर्शन म्हणजे स्वामींचं दर्शन घ्यायचं म्हणजे घ्यायचंच. स्वामींना दिवसभरातल्या सगळ्या घडामोडी सांगायच्या. त्यानंतर जेव्हा आपले डोळे उघडतात तेव्हा देखील सर्वप्रथम स्वामींचा चेहरा आठवायचा आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करायची. तर अशी प्रार्थना तुम्ही रोजच करत असाल, खूप चांगली गोष्ट आहे. पण त्यामध्ये हे दोन शब्द ॲड करायचे आहे, ते कसे बघा. या ठिकाणी संकल्प घ्यायची गरज नाही किंवा मग नियम पाळण्याची गरज नाही किंवा मग मासिक धर्म आला तर मग करू की नको करू असाही काही प्रश्न नाही. त्यामुळे कोणीही कधीही करू शकतो हा उपाय. उपाय करताना रात्री झोपताना स्वामींजवळ जायचं आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी मला तुम्हाला बघण्याची इच्छा आहे, मला तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे. आता हे म्हणण्यापूर्वी तुम्हाला दोन शब्द म्हणायचे आहे, ते कुठले? तर हे स्वामी राया शरणम मम, शरणम मम हे दोन शब्द तुम्हाला म्हणायचे आहे. बघा कसं प्रार्थना करायची. आता शरणम मम हे दोन शब्द तुम्ही लक्षात घ्या. या व्यतिरिक्त जी प्रार्थना मी तुम्हाला सांगणार आहे ती तुमच्या पद्धतीने तुम्ही अर्थात म्हणू शकतात. <clears throat> बघा, हे स्वामी राया शरणम मम, मला तुम्हाला बघण्याची इच्छा आहे, तुम्ही माझ्या आसपास असतातच हे मला पूर्णपणे ठाऊक आहे, परंतु ह्या बाळाचा आज हट्ट आहे, तुमच्या लेकराचा आज हट्ट आहे की तुम्ही मला दर्शन द्यावं आणि तुम्ही मला कुठल्याही रूपामध्ये दर्शन द्यावं, एवढीच एक तुम्हाला मी कळकळीने विनंती करतो. अशा पद्धतीने स्वामींना साधीसुधी प्रार्थना करायची आहे आणि झोपी जायचं आहे. नक्कीच तुम्हाला ही सवय ही किंवा ही जी गोष्ट आहे ती रोज सातत्याने करायची आहे. मी नेहमीच सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, सातत्य, संयम आणि विश्वास ह्या तीन गोष्टी लागता म्हणजे लागतातच. तिला म्हणजे त्या तीन गोष्टी सोडून काहीही होत नाही. त्यामुळे ही कृती तुम्हाला सातत्याने रोज करायची आहे. तर हे केल्याने काय होतं, काहींना 21 दिवसामध्ये स्वामी दर्शन देतात, थोडासा काहींना जास्त वेळ लागतो, काहींना लगेचच म्हणजे स्वामींची प्रचिती येते, अशाही गोष्टी होतात. पण स्वामी दर्शन देतात म्हणजे देतात. आता ज्यांना दर्शन मिळतं त्यांना बऱ्याच जणांना स्वप्नामध्ये स्वामी दर्शन देतात, म्हणजे स्वप्नामध्ये स्वामी दिसतात किंवा मग विष्णूचं रूप दिसतात. तर स्वामी म्हटलं तर विष्णूचंच रूप आहे, त्यामुळे विष्णूच्या रूपामध्ये स्वामी दिसतात किंवा कुठल्याही रूपामध्ये स्वामी दिसतात. या व्यतिरिक्त फक्त स्वप्नातच दिसणार का तर नाही.
कधी कधी आपल्या दारावर एखादी अशी व्यक्ती येऊन जाईल ना की ती आपल्याकडे काहीतरी मागते आणि ती निघूनही जाते, पण नक्कीच अशा व्यक्तीला ओळखणं आपल्याला जमायला हवं, कारण कदाचित अशा व्यक्तीच्या रूपामध्ये कदाचित आपले स्वामी महाराजही येऊ शकतात, आपल्याला दर्शन देऊ शकतात. फक्त आपल्याला कधी कधी ते ओळखता येत नाही एवढंच. <clears throat> तर नक्कीच ह्या कालावधीमध्ये प्रत्येकाकडे लक्ष ठेवायचं आहे. आता प्रत्येकाकडे लक्ष ठेवायचं म्हणजे काय, तर अगदी आपला कामधंदा सोडून बघत बसायचं असं नाही, परंतु एक काळजी घ्यायची की कोणीही आपल्यासमोर आलं तर आपल्याला त्याच्याशी चांगलंच वागायचं आहे, इतरही वेळेस चांगलंच वागायचं आहे. एक वेळेस नाही चांगलं वागता आलं तर ठीक आहे, पण वाईटही वागायचं नाही, एवढं मात्र आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. नक्की स्वामी तुम्हाला अशा पद्धतीने दर्शन देणार म्हणजे देणारच. तर स्वामी भक्त हो, स्वामींच्या म्हणजे स्वामींना बघण्याची इच्छा असणाऱ्यांनी नक्कीच हा एक छोटासा उपाय करून बघा आणि स्वामींच्या दर्शनाचा लाभ घ्या. आता पुन्हा एकदा जाता जाता हेच सांगते की स्वामी कुठल्याही ह्या अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला दर्शन देतील, मग स्वामी इतर वेळेस दर्शन देणारच नाही असं कधी होणार नाही. स्वामी आसपास असतात, पण आपला हट्ट पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याला ही एक छोटीशी कृती करायची आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल, नसेल समजली तर कमेंटमध्ये तुम्ही शंका विचारू शकतात. माहिती कशी वाटली तेही कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. स्वामी भक्त हो, आपलं स्वामी सूत्र व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्यावर आपले स्वामी संदेश रोजच्या रोज येत असतात. त्या चॅनलला जर तुम्ही अजून भेट दिली नसेल तर आवर्जून त्याही चॅनलला भेट द्या आणि ह्या चॅनलला जसा प्रतिसाद देत आहात तसा त्यालाही द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.